नमस्कार. चला तर आज हे बघा मी साई साचून ठेवली होती. मी ते चितळेचं रोज डेलीचं आमचं अर्धा लिटरचं दूध असतं, ते म्हशीचं दूध असतं, ते छान मस्तपैकी मी साई ते डब्बाभर साई साचून ठेवली होती. आता आपल्याला हे साईपासून तूप बनवायचं आहे. तर इथे मी ही मलाई घेतलेली आहे साई, त्याच्यामध्ये मी 1 चमचा 2 चमचे दही टाकलेले आहे. तर आपल्याला हे साईला दही लावून ठेवायचं आहे. एक 5 ते 6 तास आपल्याला असंच ठेवायचं आहे वरती फ्रीजमधून काढून. जरा पण पिवळसर कलर वगैरे आलेला नाही आणि थोडा पण वास वगैरेही मारत नाही. मस्तपैकी आपलं तूप खूप छान बनणार आहे. हे 5 ते 6 तास झालेले, इथे आपला गोळा तयार झालेला आहे मलाईचा. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्ही रवीने वगैरे पण घुसळून घेऊ शकता, त्याने पण मस्त लोण्याचा गोळा तयार होईल. इथे मी मिक्सरला लावून घेते. हे पहा मस्त. आणि आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा आहे. हल्ली थंडी असल्यामुळे पाणी खूप थंडच असतं वरती, म्हणून मी काय फ्रीजचा वापर केलेला नाही, फ्रीजच्या पाण्याचा. हे पहा सर्व अशा पद्धतीने आपण साईचा म्हणजे साई वाटून घेऊयात आणि मस्तपैकी लोण्याचा गोळा तयार करून घेऊयात. हे पहा सर्व वाटून झाले. आता आपल्याला ही साई धुवून घ्यायची मलाई. हे पहा किती छान मस्त गोळा झालेला आहे. आता एकदम जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे जाड कढई किंवा जाड पातेलं, जेणेकरून आपली मलाई खाली जळत नाही तूप बनवताना. आता आपल्याला तूप कडवायला ठेवायचं आहे. हे पहा मी इथे गॅस ऑन करून तूप कडवायला ठेवत आहे. हळूहळू आपलं तूप कडेल. एक पहिले सुरुवातीला 2 ते 3 मिनटं सतत हलवत राहायचे आपल्याला, नंतर अधूनमधून चेक करायचे, जेणेकरून आपले मलाई खाली चिटकणार नाही. आता एवढ्या एवढ्या मलाईचं कमीत कमी एक पाव किलो तूप निघतं आणि घरच्या तुपाचा वासही वगैरेही काही येत नाही. मस्त तूप बनवून तयार होतं. हे पहा एक आपले पूर्ण साई वितळून मलाई पूर्ण वितळलेली आहे. मध्ये मध्ये असंच आपल्याला एक 5-5 मिनिटांनी चेक करत राहायचे. कमीत कमी अर्धा तास जातो आपल्याला हे मलाईपासून तूप तयार व्हायला. हे पहा आता मस्त जाड जाड होत चाललेलं आहे. आता आपल्या लोण्याचा गोळा पूर्ण वितळून गेलेला आहे आणि तूप तयार व्हायला लागले. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त तूप बनत आहे. आता आपल्याला हे पूर्ण हे जे मलाईचं जे दूध आपलं नाचतं तसं होतं ते, मग नंतरला आपल्याला खूप असं ते पूर्ण असं लालसर करून घ्यायचं आहे. हे पहा किती मस्त तूप कडवून तयार आहे.
आता आपण गॅस बंद केला आहे मी आणि छान थंड झाल्यानंतर आपल्याला तूप भरून घ्यायचं आहे. इथे मी एक गाळण ठेवली आहे पहिली आणि नंतरला परत दुसरी एक दोन गाळणीतून मी गाळून घेत आहे, कारण ते जळलेलं आपल्याला तुपात जायला नको म्हणून मी इथे दोन गाळण्याचा वापर करत आहे. हे पाव किलोला जास्ती तूप बनवून तयार आहे.